बँकेतून पेमेंट काढल्यावर आम्ही आलो नाश्ता वास्ता करायला, म्हणजे कॅफेमध्ये. कॅफेमध्ये आल्यानंतर पाहू शकता तुम्ही किती खुशी झाली होती. आता पेमेंट आलं म्हणे, हक्काचं आहे म्हणे. आता आता तुम्ही तर पुरं कॅफेच खातो म्हणे. पाय खुशी तिच्या तोंडावर एवढी झलकू राहिली की बाप रे बाप. हिचं तर पाय, हिचं अलगच चालू होतं की हे खाऊ की ते खाऊ, मग हे करू की ते. आणि हे नंदू आमची, इले तर तुम्ही ओळखता, हिचा स्वॅग पाहता, डान्स करू राहिली. नंतर पिझ्झा आला, पिझ्झा घेतला आम्ही. पिझ्झा खायसाठी आलो होतो. तो पिझ्झा घेऊन मस्त नाश्ता वास्ता केला. हिला विचारलं, मॅम मला देता का?
आव आपण.
खाल्ल्यावर एक पार्सल घेऊन घेतलं सोबत खायसाठी.
असो भूक नसो पण शिदोरी असतो. आता भूक तर नाही आहे पण शिदोरी आहे.
आणि जर तुम्हाला आमचे पेमेंट किती आला आहे जर हे बघायचं असेल तर नेक्स्ट पार्टमध्ये मिनी ब्लॉगमध्ये नक्की बघत राहा. मी तुम्हाला नक्की सांगेल की मला पेमेंट कसं आलं आणि कसं कशा प्रकारे आलं हे पण तुम्हाला.